या कलियुगामध्ये जे वास्तविक बुद्धिमान लोक आहेत, जे पार्षदासहित अवतरित होणाऱ्या भगवंताचे संकीर्तन यज्ञ करून पूजन करतील. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित झालेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्माही जीर्ण आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. भौतिक देहरूपी रथामध्ये जीव चालक, बुद्धी सारथी, मन लगाम आणि इंद्रिय घोडे आहेत. याप्रमाणे जीव मन इंद्रियांच्या सहवासात सुख दुःखे उपभोगतो. जगातील समस्त भौतिक क्रिया भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या अधिपत्याखाली घडून येतात. जरी प्रकृतीचे हे तीन गुण भगवंताकडूनच उगम पावले आहेत, तरी परम भगवान श्री कृष्ण त्यांच्या नियंत्रणाखाली नाहीत. अल्पबुद्धीचे लोक देवतांकडून वरदान मागतात आणि क्षणभंगुर आणि मृत्यूच्या वेळी हिरावून घेतल्या जाणाऱ्या गोष्टी प्राप्त करतात. वास्तविकपणे पाहता हे सर्व लाभ एकट्या परम भगवंताकडूनच प्रदान केले जातात. ज्या योगीजनांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे ते देहत्याग करण्याकरिता इष्ट स्थळ आणि काळाची व्यवस्था करू शकतात, परंतु या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्तिकर्ता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणापूर्वक मला भजतात. विश्वरूप पाहिल्यावर अर्जुन भ्रमित आणि आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. भौतिक संसाररूपी वृक्ष हा आध्यात्मिक संसाररूपी खऱ्या वृक्षाचे केवळ प्रतिबिंब आहे. या भौतिक वृक्षात आसक्त असणाऱ्या माणसाला मोक्ष मिळत नाही. तथापि ज्या मनुष्याला आध्यात्मिक संसाररूपी वृक्षाची जाण असते तो आत्मतृप्ती करू शकतो. मृत्यूच्या वेळी जीवात्मा ज्या भावना असतो तीच भावना त्याला पुढील शरीरात घेऊन जाते.
जर जीवात्म्याची आपली भावना एखाद्या पशुसारखी केलेली असेल तर त्याला पशुचे शरीर मिळते हे निश्चित. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जागण्यायोग्य मीच आहे. निसह्य देह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदाचा ज्ञाताही मीच आहे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तुम्हाला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस.